आज संडे आहे आणि प्रत्येकजण घरी आहे आणि घरी असल्यामुळे प्रत्येकांना रेस्ट आहे. पण तुम्ही विचार करा, ज्या घरात स्त्री आहे तिला कधी रेस्ट मिळतो का? कधीच नाही. एक वर्किंग वुमेन असेल, ती पूर्ण सातही दिवस म्हणजे सहाही दिवस जॉबवर जात असेल, पण एक दिवस तिला मिळतो सुट्टीचा. प्रत्येकच लेडीजला सुट्टीचा एक दिवस मिळत असतो, पण त्या दिवशी ती निवांत राहून घरी रेस्ट घेऊ शकते का? या जगामधली कोणतीही स्त्री संडेला रेस्ट घेऊ शकत नाही. घरात मेड असले तरी पण तिला किचनमध्ये जाऊन किंवा कोणती कलेक्टरही असेल तिला तिला किचनमध्ये जाऊन किचन हे सांभाळावंच लागते. तुमच्यासारखे मी सुद्धा एक गृहिणी आहे मैत्रिणींनो. आज संडे आहे. संडे असल्यामुळे सगळे कसं निवांत झोपलेले असतात, पण त्याच्या अगोदर माझे घरचे कामं कसे लवकरात लवकर होईल, म्हणजे झाडून पुसून जेवढं डस्टिंग वगैरेचे जे काम आहे ना ते मी ते सगळे लोक उठण्याच्या अगोदरच करण्याचा माझा प्रयत्न असतो. तर आता बरोबर 9, 9:15 झाले असेल. पूर्ण घरकाम आवरून झालेलं आहे, पूर्ण लेतबातपासून कपडेपासून सगळं झालेलं आहे. तर किचनमध्ये आल्यानंतर पहिले अन्नपूर्णेची पूजा केली आणि दिवा आत्ताच मी देवाजवळ नेऊन ठेवला. देवाजवळचा दिवा आणते, थोड्या वेळ ठेवते किचनमध्ये, पूजा वगैरे करतपर्यंत आणि थोडा वेळ राहू पण देते. म्हणजे आपण तेवढ्या वेळात आपल्याला कोणतं ना कोणतं काम असतंच किचनमध्ये, तर थोडा वेळ राहू देते आणि मग नंतर परत तो दिवा नेऊन मी देवाजवळ ठेवत असते. तर तिघांना मात्र मी छान असे पोहे करून दिले. कधी कोणता कोणता वेगवेगळा नाश्ता असतो, तर त्या तिघांना देणार आहे. मी मात्र पूजा झाल्याशिवाय काही खात नाही. आंघोळ झाल्यानंतर माझी जर पूजा व्हायची असेल तर मी कधीच काही खात नाही. तर म्हटलं इकडे तर नाश्ता तर त्यांना देऊन दिलेला आहे, तर तेवढ्या वेळात म्हटलं कुकर लावून घेऊया. तर आज मी बनवणार आहे मस्त असा भरडा. तुरीचे दाणे तुम्हाला माहीत आहे, जे तुरी निघतात ना नवीन नवीन, त्याचे सगळे सगळे दाणे असतात. थोडाफार भरडा भरडून आणलेला असतो, म्हणजे तुरी भरडून आणलेल्या असतात, तर त्याचा आज भरडा करणार आहे. आता तुम्ही करता की नाही तर ते मला माहीत नाही म्हणा. आता संडे म्हटलं की परत एक्स्ट्रा एक दोन कामं असतात, तर म्हणूनच मी कुकर लावून दिला. म्हटलं माझी पूजा वगैरे होतपर्यंत ते होऊन जाईल, त्याच्यानंतर भरडा करायला आपण मोकळं होऊ. तर आज संडे असलं की मस्त असे जेवढे काही कंगवे आहेत घरातले, कोंब वगैरे, ते सगळे धुवून टाकायचे, परत डस्टबिन धुवायचा, नंतर मुलांचे सॉक्स, शूज, खूप सगळे कामं असतात. संडे म्हटलं की परत एक्स्ट्रा कामं असतात. आता हे जे तुम्हाला दिसत आहे ना ते सरस्वती यंत्र आहे आणि रांगोळीचा जो साचा असतो ना त्याच्याने मी काढलेला आहे. एक दोन दिवसाआड मी राहू देते म्हणा, एक दोन दिवसाआड मग साच्याने अशी रांगोळी काढत असते आणि हळद कुंकू वगैरे छान असं वाहून घेतलेलं आहे. आणि ही रांगोळी मी फेकत नाही, निर्माल्याच्या ह्याच्यात टाकत असते आणि रोज मुलांना दर्शन घ्यायला लावते, कारण की सरस्वती माहिती आहे तुम्हाला बुद्धीची दाता आहे. तर आता आपली पूर्ण पूजा मस्त अशी झालेली आहे आणि पूजा झाल्यानंतर घरामध्ये जो एक प्रसन्नता आणि एकदम वेगळंच एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी राहते ना, ती वेगळीच राहते. तुम्ही कितीही काय करा, घरामध्ये सगळी स्वच्छता करा, सगळ्या वस्तू जागच्या जागेवर नेऊन ठेवा, पण जोपर्यंत पूजा होत नाही ना तोपर्यंत काही मनाला छान वाटत नाही किंवा घरामध्ये पण छान वाटत नाही. आणि पूर्ण पूजा करता करता मला प्रत्येक वेळेस 11:15 किंवा 11:30 होतात.
आणि त्याच्यानंतरच मी प्रत्येक संडेला माझा नाश्ता करत असते. तर आता त्याच्यानंतर मग सगळ्यांनी तर खाल्लंच होतं थोडं थोडं, एखादी तास थांबली, मुलाचा अभ्यास वगैरे घेतला आणि परत आता 12-12:30ला किचनमध्ये आलेली आहे. तर आल्यानंतर आता मला भरडा करायचा होता. तर इथे जे मी तुरीची सगळे तुरी असतात, पण थोडे थोडे ते भरडलेले असतात, तर त्यालाच मी मांडून घेतलेलं आहे. तर आम्ही आमच्याकडे भरडा कशा प्रकारे करतो हेच तुम्हाला थोडंसं मी शेअर करणार आहे. आता भरपूर जणी करतही असेल आणि भरपूर जणांना ही नवीन रेसिपी पण असेल, तर चला म्हटलं शेअर करूया. तर जी डाळ मांडली होती ना मी, त्या डाळीमध्ये ना काही काही तुरी सगळ्याच होत्या आणि तर काही काही थोड्या भरडलेल्या होत्या. तर तशी ती डाळ मांडलेली होती आणि चांगल्या 6-7 शिट्ट्या आपल्याला द्यावं लागतात. रोजच्या डाळीपेक्षा ना थोडं जास्तच ही डाळ शिजवावी लागते, कारण की शिजायला वेळ लागते ना, सगळ्या तुरी असतात. तर आता मी ते तेल घालून घेतलं. तेलामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं हिंग आणि चवीनुसार मीठ आणि हळद घालून मग जे काही वरण मी डाळ शिजवलेली आहे ती सगळी मी फोडणीला घालणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही भरपूर काही याच्यामध्ये ॲड करू शकता, कढीपत्ता ॲड करू शकता, तुम्हाला जसं वाटते तसं करू शकता. पण मी असंच साधं जिरं आणि हिंगाचीच फोडणी दिलेली आहे. तर त्याच्यानंतर मस्त अशी कणिक भिजवून घेतली. कणिक थोडीशी घट्टसरच मळायची आहे. कणिकसुद्धा ना मी मगाशीच पाऊण तासा अगोदरच भिजवून ठेवलेली होती. मुलाचा अभ्यास होत होती तेवढ्या वेळात मस्त छान अशी मुरून गेलेली आहे. परत थोडंसं तेल लावलेलं आहे आणि जेवढ्या काही पोळ्या आपल्याला लाटायच्या आहे त्या सगळ्या पोळ्यांना तेल लावून लावूनच लाटायच्या आहेत. तर मी कशा प्रकारे लाटणार आहे माहिती आहे का? थोडासा छोटा उंडा तयार केला आणि छोट्या छोट्या त्रिकोणी पोळ्या तेल लावत लावत त्रिकोणी तयार केलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गोलही करू शकता. तर अशा प्रकारे ह्या पोळ्या तेल लावायचं. तेल लावल्यामुळे काय होते ना, प्रत्येक पोळी वरणामध्ये टाकल्यानंतर ना मोकळी मोकळी होते छान. म्हणून प्रत्येकाला तेल लावून लावूनच मी लाटून घेतलेले. जसं आपण पुऱ्या लाटताना तेल लावतो आणि तळतो त्याचप्रकारे मग मी हे फक्त आपल्याला वरणात सोडायचं आहे. कसं आहे ना, हे नवीन तुरी असतात. आता आमच्या शेतातल्या पण तुरी वगैरे निघतील म्हणा, तर तेव्हा पण मी 1-2 वेळा परत एकदा बनवीनच म्हणा भरडा. पण हे नवीन तुरी असतात ना, खायला खूप टेस्टी वाटतात. त्याच्यामध्ये आपण वरण बनवतो, त्याच्यामध्ये पोळ्या टाकतो आणि तो भरडा खरंच खूप खायला खूप टेस्टी वाटतो. तर यावेळेस ना माझ्या मुलांना पण खूप भूक लागलेली होती आणि दोघेही मुलं कसं किचनमध्ये 2-3 वेळा चकरा मारत होते. आज तसंही आज संडे होता आणि मी तसंही युनिक पदार्थ बनवणार होती आणि मुलीला माझ्या ना खूप आवडते. फोडणीच्या वरणामध्ये सुद्धा मी वरण फ्राय करते, त्याच्यातसुद्धा ती मला दिवशे टाकून मागते, म्हणजे पोळीचे दिवशे वगैरे तिला खूप जास्ती आवडते. तर ती परत 2-3 वेळा आलेली आहे, मम्मी झालं का, मम्मी झालेला का. मग पोळ्या थोडं शिजू द्यावं लागतात, कारण की कमी गॅसवर भरपूर वेळ 15 मिनिट मी छान असं वरणामध्येच होऊ दिलेलं आहे. वरण थोडंसं पातळ करायचं, नाही तर कसं आहे ना, ते पाणी वगैरे ऑब्झर्व करते ना आपण जे काही पोळ्या टाकतो ते, तर मग ते घट्ट घट्ट होत जाते. आणि चवीनुसार छान असे मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आणि मस्त असा भरडा केला होता ना, तर मस्त असं मी मस्त आपले पोहे असतात ना, पोह्याचे सांडगे मी मागच्या वर्षी केले होते, ते तळून घेतले. त्याच्यानंतर आता आईकडे गेली होती ना, तिथून आईने दही मिरच्या दिलेल्या आहेत, सांडगे दिलेले आहेत नवीन जे आता तिने केले ना टमाटरचे सांडगे वगैरे, तर तेही तळून घेतलेले आहेत.
आणि त्याच्यानंतर ना लाल मिरच्याची आम्ही चटणी करत असतो, पण लाल मिरच्या काही होत्या नाही घरी. तर इथे मी थोडंसं तेल घातलं आणि त्याच्यामध्ये तिखट घातलं आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं अशीच लाल चटणी केलेली आहे. आता मिरच्या नाही होतं तर अशा प्रकारे चटणीचा जुगाड लावलेला आहे. तर चला मग, तर हे सगळं करता करता 1 वाजलेले होते आणि माझ्या मुलांची पूर्ण जेवढे काही नजर आहे ना माझ्यावर टिपलेली होती की मम्मी कधी देईन आणि आम्ही कधी खाऊ. तर पहिले मुलांना देऊन देते, त्याच्यानंतरच मग यांना देणार आहे मी, कारण की मुलं वाट पाहत आहेत ना म्हणून. तर अशा प्रकारे प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये ना पहा नव्याला माझी किती घाई आहे, ती टाकली आणि घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि खरंच ही रेसिपी तुम्ही नक्की करा. आता ना खूप आता नवीन तुरी निघतात ना, मस्त अशा तुरी आणायच्या, विकत तुरी पण मिळतात. त्या तुरीनं काय करायचं, मिक्सरमध्ये एक गिरकी मारायची की थोडंसंच, मग थोडंसंच गिरकी मारली की दोन हे होतात, पार्ट होतात, काही काही सगळे पण राहतात आणि मग तसा तुम्ही भरडा करू शकता. तर यांचं ताट मी तयार केलेलं आहे, मस्त अशी सगळ्या वांग्याची भाजी, भरडा, परत दही मिरच्या सांडगे, परत पोह्याची सांडगे आणि चटणी. तर यांना देऊन देते. त्याच्यावर यांना ना मी मस्त असं गावाकडचं देसी तूप टाकून देणार आहे. तर आता पहिले यांना देऊन देते आणि मुलांचं पहिले होऊ देते, त्याच्यानंतरच मग शेवटी आपल्याला खायला मिळत असते. तर माझ्या नक्ष बघू शकता, दोन्ही मुलांना माझ्या TV पाहता पाहताच जेवतात. मोबाईल वगैरे तर मी हातात देत नाही म्हणा, पण त्यांना TV 10-15 मिनटं जेवढा वेळ जेवण करतात तेवढा वेळ TV पाहतात. त्याच्यानंतर मग माझा TV totally बंद होत असतो. तर सकाळचा आजचा अशा प्रकारचा आजचा बेत होता, मस्त असा भरड्याचा वगैरे. त्याच्यानंतर मग मी काही शूट केलेलं नाही, भराभर माझे किचनचे जेवढे काही काम आहेत ते सगळं आवरले आणि मी मस्त असं निवांत 2 तास आराम केला. तर आराम केल्यानंतर मग मी तर संध्याकाळी माहिती आहे का सगळी कामं झालेली आहेत संध्याकाळची, झाडून झाडून वगैरे सगळे जेवढं काही कामं असतात ना आपले ते सगळे, दिवाबातसुद्धा मी लावून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल की ही काय करत आहे, हिचा कोणतासा अभ्यास आहे, तर हा माझा अभ्यास नाही, नक्षचा अभ्यास आहे. नक्ष आपल्या पप्पासोबत बाहेर गेलेला आहे आणि नव्या आपल्या ट्युशनला गेली आहे. तो येतपर्यंत ना त्याचा मी असा पेपर तयार करून ठेवत असते. आता सगळं प्रिपरेशन तर त्याचं झालेलंच आहे म्हणा, रोज रोज आता आपण शिकवतो घरी तर त्या मुलांना सगळं लर्न होऊनच जाते. तर आता पेपरच्या टाईमवर फक्त रिव्हिजन असते आणि मग पेपर द्यायचा असतो. तर तो आल्यानंतर त्याचाही मला अभ्यास तसाही घ्यावंच लागते. मग क्वेश्चन वगैरे लिहिण्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर तो गेला आहे म्हटलं तर तेवढ्या वेळातनं मी त्याचा असा 3-4 पेजचा पेपर मस्त असा तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे आल्याबरोबर तो त्याला सॉल्व करायला बरं होईल.
तर फॅनचा आवाज येत असेल. तर अशा प्रकारे मी त्याचा पेपर तयार करते. पहिले मी पूर्ण शिकवून घेतलेला आहे त्याला, पूर्ण त्याचं पूर्ण प्रिपरेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी त्याला पेपर देते. आज तो हा पूर्ण पेपर मला सॉल्व करून दाखवून, म्हणजे अजून परवा पेपर आहे त्याचा, पण तरी पण 2-3 दिवसापासून त्याचं सुरू राहते. तसं तर शिकवणं तर जसं जसं शिकवलं ना तसं तसं मी घरी शिकवत राहते. तर आता हा पेपर तयार केला, आल्यानंतर तो सोडवेल आणि मी तुम्हाला दाखवेल तो कशा प्रकारे सोडवतो तो. तो आता पहिलीतच आहे म्हणा, पण कसं ना लहान मुलांचं बेसिकच पक्कं पाहिजे. जर बेसिक पक्कं असलं ना तर मुलं छान समोर पण तशाच पद्धतीने अभ्यास करत जातात. आणि लहानपणापासून जशी आपण सवय टाकू ना तशीच सवय मुलांना पडते.
तर आता तो आल्यानंतर पेपर सॉल्व करेल, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेल तो कशा प्रकारे सोडवतो ते. पण आता तो पप्पासोबत खेळायला गेलेला आहे.
तर मुलं स्कूलमधून येतात तर बरोबर संध्याकाळी 4ला परत जेवण वगैरे करतात, पण आज तसं काही नाही होतं. पण तसं म्हणून संध्याकाळी त्यांना अशी छोटी मोठी भूक लागलेली होती. तर त्याच्या पप्पांनी छान अशी हल्दीरामची शेव आणलेलीच होती, आत्ताच आणली बरं, जस्ट आणल्याबरोबर दोन्ही मुलांना पाहिजे होती. तर पहिले म्हटलं त्यांना देऊन देते थोडं थोडं. रोजचे जेवढे काही संध्याकाळचे जे कपडे आणते मी वरतून काढून, आता तर तसं पण लवकरच कपडे वाढतात म्हणा, उन्हाळा लागत आहे तर, पण जेव्हा केव्हा कपडे आणते ना ते कपडे मी तेव्हाच्या तेव्हाच लावण्याचा प्रयत्न असतो. आणि मुलांचे शाळेचे कपडे बघू शकता, त्यांचे पुस्तकही इथेच आणि त्यांचे स्कूलचे कपडेही इथेच, हीच त्यांची जागा केलेली आहे, म्हणजे इकडे तिकडे कुठेही ते भटकत नाही. आणि त्याच्यानंतर डेली वेअरचे कपडे वेगळे आणि मग कुठे बाहेर जायचे यायचे कपडे वेगळे, त्यामुळे कपड्यांचा कसा गोंधळच होत नाही. प्रत्येकांचे कपडे जागच्या जागी राहिले की म्हणजे शोधाशोध पण होत नाही की हे कपडा कुठं गेला आणि तो कपडा कुठं गेला, म्हणजे प्रॉपर कपडे व्यवस्थित मिळतात. तर चला मग सगळ्यांचे कपडे व्यवस्थित लावून देते. आणि माझ्या मुलांचे कपडे तर वरच्या वर जमवत राहावे लागतात, आणि खास करून माझी नव्या ती एक काढायला जाते आणि चार काढून ठेवते, हे घालू का आणि ते घालू का, तर असं तिचं असतं. तर या टायमिंगला आता फक्त जो काही वेळ असतो ना फक्त मुलांचा असतो, 1, 1.5, 2 तास जे असतात ना माझे संध्याकाळचे ते फक्त मुलांसाठी. या वेळेवर नाही माझ्याकडे TV लागत, ना कोणता मोबाईल राहत, ना काही राहत. तर आता तिला पण अभ्यास करायला लावणार आहे, पण आता ती ट्युशनहून आली तर थोडा वेळ रेस्ट घेईन अर्धा तास, कारण की पेपर आहे आणि पेपर म्हटलं की मुलांना अभ्यास खूप महत्त्वाचा राहतो. तर इथे आता तो आपला <laughs> जो मी पेपर तयार केलेला आहे ना तो सोडवत आहे. त्याच्यातले भरपूर त्याला आले बरं का. आता स्पेलिंग कधी कधी मिस्टेक होते म्हणा, छोटाच आहे तो. मुलांना शिकवताना ना भरपूर पालक लोकांना ना खूप असा राग येत असतो. मला पण राग येतो बरं का, नाही येत असं नाही, भरपूर राग येतो. नाही आलं की खूप चिडचिड होते, पण तरी पण मी नाही का खूप कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, नाही करेल. त्याला नाही येत असलं की 10 वेळा तेच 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 ते करायला लावते, जोपर्यंत त्याला हलन होत नाही तोपर्यंत. अशा प्रकारे मी त्याचा अभ्यास घेते. तर आणि लहान मुलांचं कसं आहे, मम्मीला जवळच बसावं लागते, ते स्वतःच्या मनाने अभ्यास नाही करू शकत, म्हणून तेवढ्या वेळ त्याच्याजवळ बसली आणि म्हटलं आता संध्याकाळचं काय करायचं, सकाळचं थोडंफार शिल्लक होतंच, तर मस्त असे तिखट मिरचेच मस्त असे पराठे करणार आहे. तिखट मीठ मस्त असं भरपूर कोथिंबीर वगैरे टाकून. संध्याकाळी खूप विचार येतो, स्वयंपाकाचाच विचार येतो मला की काय करू न का नाही, वेळेवर किचनमध्ये आल्यावर सुचतच नाही. थोडंफार संडेची क्लिप्स मी तुम्हाला शेअर केलेले आहे. तसं तर कामं खूप राहतात, संडेचे खूप जास्ती कामं होते, पण थोडे थोडक्यातच मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आली असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मग, बाय बाय.